भोकर मतदारसंघाचे निवडणूक प्रभारी म्हणून आपले
नमस्कार. आज आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत चव्हाण साहेब जे आपल्याला सांगत गेले, माझ्यामुळं म्हणजे काँग्रेस आहे, काँग्रेस चव्हाण साहेबांमुळं नाही, नांदेड जिल्हा काँग्रेसमुळं आज त्यांनी अचानक सोडून तिथे गेल्यामुळं खरे जनतेला त्यांनी विश्वासात आपल्याला घेतलं नाही आणि जनतेचा दोष तो तर आहे. त्याच्यामुळं आज धनशक्ती विरुद्ध धनशक्ती निवडणूक होतात. सर्वसाधारण माणसाला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली. मी प्रत्येक आपल्या तीन तालुक्यामध्ये मी प्रचार करतो. सर्व लोकांचं एकच आहे, त्या धनशक्तीला हरवायचं आणि शेतकरी पुत्राला आपण निवडून द्यायचं. त्याच्यामुळं जवळपास आमची भोकर विधानसभा कमीत कमी तीस हजाराच्या फरकात महाविकास आघाडी सरकार जाहीरनामा प्रकाशित केला आहे. शेतकऱ्याला महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, त्यानंतर तीन लाखापर्यंत कर्जमाफ, रेग्युलर भरती करणार पन्नास हजार रुपये हप्ता करणार आहोत, हे देणार आहोत. आणि पुन्हा महिलांना आपण जे लाडकी बहीण योजना काढले होते ते बिलकुल बी इलेक्शनच्या पिरियडमध्ये काढले, दोन महिन्यामध्ये काही फायदा येईल म्हणून. आमचं सरकार आल्याच्यानंतर महालक्ष्मी योजनेअंतर्गत आम्ही तीन तीन हजार रुपये देणार आहोत. बाकी विमा कुठल्याही जरी एखादे हे दवाखान्यामध्ये असलं बायपास झालं त्यांना पंचवीस लाखाचा आम्ही कवच देणार आहोत. बेरोजगार युवकांना चार हजार रुपये हप्ता आम्ही देणार आहोत. त्याच्यामुळं आमचं नियोजन हे पूर्ण व्यवस्थित आहे.
बघा.
मला सांगा, एकाच कुटुंबामध्ये आज जवळपास पन्नास साठ वर्ष झालं सत्ता आहे. सर्वसाधारण जे कार्यकर्ते आहेत आज भाजपचे, हे ना अचानक गेले आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला अन्याय केला. आज किशोर देशमुखला त्यांना उमेदवारी द्यायचं होतं चव्हाण साहेबांना, किंवा हनुमंतराव देशमुखला द्यायचं होतं, किंवा प्रवीण गायकवाड आहे, असे निष्ठावान कार्यकर्त्याला डावलून स्वतःच्याच घरामध्ये यांना पूर्ण पदार्थ दिले. त्या उद्देशाने स्वतःच्या मुलीला त्यांनी उभं केलं. त्याच्यामुळे भोकर मतदारसंघातील जनतेचा रोष असा आहे की एकाच घराण्यामध्ये का सर्वसाधारण माणसाला का उमेदवारी दिली नाही. त्या ह्याच्याप्रमाणे आज आमचा माणूस सर्वसाधारण माणूस आहे. जर हाच माणूस अशोकराव चव्हाण काँग्रेसमध्ये असला असता तर सर्वसाधारण माणसाचा नंबर लागत नव्हता. आणि काँग्रेस पक्षाने जे सर्वसाधारण शेतकऱ्याला दिलं त्याच्यामुळं सर्वसाधारण शेतकरी आहे म्हणून भोकर मतदारसंघातली जनता टोटल आमच्या पाठीमागं आहे. आणि आमचा पप्पू कोंडेकर हे जास्तीत जास्त मतांनी निवडून येतील, याच्यामध्ये काही वाद नाही. पहिलं काय होतं, ज्या कार्यक्षेत्रामध्ये ऊस आहे त्याच कार्यक्षेत्रामध्ये ऊस कारखाना येत नाही, त्याच्या बाहेरला परमिशन आहे. पण शासनानं आज कुठेही जरी कुठल्याही कारखान्याला आपण ऊस देऊ शकता, त्याची अजिबात काळजी करू नका.
आंध्रा कारखाना आमचा पूर्ण ऊस घेऊन जाईल, त्याच्यामुळे ऊसाचा काही विषय नाही. पहिले धमक्या देऊन हा माणूस याची मतपरिवर्तन करत गेला, पण आज जनता हुशार झाली, त्याच्यामुळे याच्या धमकीला कोणी बळी पडणार नाही, काहीच विषय नाही. आता ऊसाचा विषय अजिबात होणार नाही. आणि चार कारखाने म्हणाला, कुठले एकाचे चार झाले तर ते भंगार भंगार कारखाने म्हणून यानं दूध विकून टाकले. विकून टाकून एक कारखाने आपल्याला अठ्ठावीसशे भाव देतात आणि हा गद्दारपैकी आपल्याला पंचवीसशे रुपये भाव देतो. आज प्रति टन एक हजार रुपये हा माणूस खातो. पंचवीस किलोमीटरच्या आत म्हणल्याच्या नंतर कमीत कमी साडेतीन हजार रुपये भाव द्यायला पाहिजे, पण हा गद्दार साडेतीन न देता आपल्याला अडीच हजार देतो आणि वर्षाला सहा लाख टन गाळप होते वावराची. कमीत कमी वर्षाला साठ कोटी रुपये शेतकऱ्याचे खातो. साठ कोटी म्हणल्यावर पाच वर्षाचा हिसाब लावल्याच्या नंतर तीनशे कोटी. आणि इलेक्शन आलं की सर्वसाधारण शेतकऱ्याला गोड बोलून हजार पाचशे देतो आणि मतदान करून घेतो घेतो. आज त्या प्रत्येक सभेमध्ये सांगितलं भोकरच्या जनतेला काय पाहिजे मला माहीत आहे. म्हणजे यांचा अर्थ असा आहे फक्त पैशावरच निवडणूक पूर्ण होते असा अजिबात विषय नाही. आता पैशावर निवडणूक होणार नाही. आता ज जनशक्ती विरोध जनशक्ती आहे, जनशक्तीला लोक निवडून देतील, याच्यात काही शंका नाही.
अशोक चव्हाण असे म्हणले होते.
मी तुम्हाला सांगतो, मी चव्हाण साहेबांना आव्हान करतो, त्यांना आज बी घरामध्ये बसावं. मी पप्पू पाटील कोंडेकराला घराच्या बाहेर निघू देणार, ते नाही घरात बसावं. जनता कोणाला निवडून देते बघू आपण, त्याला देते किंवा आम्हाला देते, काय फिरवू नाही. कशाला फिरावं लागलं तुम्ही? विकास केलो विकास केलो, गल्लोगल्ली काय करावं लागेल तुम्हाला? तुम्हाला तर घरी बसून लोकांनी निवडून दिलं पाहिजे. फक्त हे नारळ खिशात ठेवते आणि इलेक्शन आलं नारळ फोडत राहते. लोक त्याला फसले, पण आता प्रत्येक वेळेस हेच झाले प्रत्येक इलेक्शनला. आता लोकांना माहीत झालं हे नारळ फोडे आहे, आता याच्यासोबत राहून आपण सर्वसामान्य जनतेच्या याच्या उमेदवारासोबत राहा. म्हणून आज आमचे पप्पू पाटील कोंडेकर हा सर्वसाधारण शेतकरी आहे, त्याच्यासोबत आमची जनता आहे. आता तुम्ही आमची मिरवणूक पाहिलं, ज्या गावामध्ये चाललो आम्ही लोक डोक्यावर घ्यायले, डोक्यावर घेणं चालू आहे. आणि ह्याला कुठं सभा असल्याच्या नंतर पाचशे पाचशे रुपये देऊन माणसं आणावं लागले. आम्हाला कुठे एक रुपया लागत नाही, फ्रीमध्ये फ्रीमध्ये आहे. जिथं गेलं तिथं एवढा प्रतिसाद आमचा सांगता सोय नाही. हर गाव आमचं जवळपास साठ सत्तर टक्के काँग्रेस पक्षाचा आहे आणि काँग्रेस पक्षासोबत राहणार आहे, त्याच्यामध्ये काहीच वाद नाही.
एकीकडे भोकर मतदारसंघामध्ये अं, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती म्हणता आपण आणि दुसरीकडे अं,
आपल्या नांदेड जिल्ह्यातला अशोकरावला म्हणत गेल्या, मग ह्या गद्दाराला दुसऱ्या राज्याचे पैसे देतात. आज आंध्र प्रदेशचा उपमुख्यमंत्री आज देत आला, हं त्यांना आणून नाही, मुख्यमंत्र्याची सभा घ्यावी लागते मतदारसंघामध्ये, म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे ना. आम्ही तर सर्वसाधारण आहे, आम्ही निवडणूक आमचा उमेदवार जो आहे तो शेतकरी आहे, त्यांना अनुभव नाही, कोणाची तुम्हाला सभा घ्यावा लागली ते नाही घेऊ नये ना. मला सांगा, आंध्राच्या उपमुख्यमंत्र्याला सभा घ्यायला होते, हे काही शेजारचाही नाही माणूस, एक राज्य सोडून दुसऱ्या राज्याच्या माणसाला मुख्यमंत्र्याला सभा घ्यायला होतो, म्हणजे याच्यावर तुम्ही विचार करा. हं उद्या ते ना आज सर्वसाधारण माणूस तो होता, कुठे गेला असेल, कोणी पक्ष बदलते तर बदलू द्या, पण या गद्दाराच्या वडिलाला काँग्रेस पक्षानं.
बरं, कालच्या जाहीर कालच्या जाहीर.
गृहमंत्री केलं, मुख्यमंत्री केलं, पुन्हा सुद्धा काँग्रेस पक्षाला दोनदा मुख्यमंत्री केलं, विविध मंत्री केले, खासदार केले, यांच्या बायकोला आमदार केलं. हा गद्दार जायला पाहिजे ना. हं हा गद्दार म्हणजे एवढं काँग्रेस पक्षानं, ज्या पक्षाला आपण आई समजतो, आईला लाथ मारून दुसऱ्या पक्षामध्ये जातो, म्हणजे ह्याला बोलायचा काय अधिकार? हं सर्वसाधारण माणूस गेला असेल तर कुठं पदं तर भोगला नाही ना याच्यावर.
म्हणजे कसं आहे मा-
पदं भोगून जर गेला असेल तर गोष्ट वेगळी झाली.
नाही मा- कसं असं मा-
त्याला भरभरून दिले, त्या माणसानं गद्दारी करू नये.
गद्दारी तर कोणी
आणले होते नगरपालिकेत, स्वतः आणता आणि स्वतः करता, त्याचा विषयच येत नाही. पण ह्याच्यावर की ज्याच्यावर दरवर्षी नारळ फोडावं, इलेक्शन आले की कसं एक महिना पडतो नारळ, प्रत्येकाला माहीत आहे.
बरेच गुत्तेदार.
मुख्याला किती निधी आणला विचारून घ्यायचं. आणि म्हणायची भास आहे, आपण एवढं दबावाखाली आपण राहत गेलो, त्याच्यामुळं आपण बोलायची हिंमत करू नये. आज तो माणूस तिकडे गेल्यामुळं काँग्रेस पक्षातल्या कार्यकर्त्याचा श्वास मोकळा झाला.
बरं, कालच्या सभेत
चव्हाण साहेब म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये होते, त्यानं काँग्रेस पक्षामध्ये राहून त्याचं म्हणजे स्वर्गवासी झाला. तो आमचा शंकरराव चव्हाण आहे, त्यांचा नाही.
ते आज नाही शंकरराव.
तर गोष्ट वेगळी झाली. पण तुम्हाला एवढे पदं देऊन ज्यावेळी तुम्ही ब पक्ष बदलता म्हणजे हं असा विषय हुकुमशाही. आज आपल्या नांदेड जिल्ह्यावर ह्या माणसाची हुकुमशाही होती.
हुकुमशाही झाला आता भूमिपुत्राचा विषय.
ऐका तुम्ही, नाही हुकुमशाही होते, हुकुमशाही होते आणि कंटिन्यू सतत ह्याच्याच घरामध्ये का याच्या जागी त्याच्या मुलीला देण्यापेक्षा किशोर देशमुखला द्यायचं होते.
हा. हा.
हॅलो,
हं तो तर भाजपचा कार्यकर्ता होता, प्रवीण गायकवाडला द्यायचा होता किंवा हनुमंतराव देशमुखला द्यायचा होता.
मला काय म्हणायचं?
हुकुमशाही असू द्या, आमचं तेही म्हणणं आहे की कमीत कमी कार्यकर्त्याचं काम झालं पाहिजे. आज आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असो, आम्ही भेटायचं म्हणल्याच्या नंतर शिवाजीनगरला आमची भेट होत नव्हती. त्यांचे जे दोन तीन कुटुंब आहेत, त्यांचे आहे, ते भेटू देत नाही. तुम्ही काम करणारा माणूस राहू द्या ना. तुम्ही तुम्ही कामच करत नसाल, त्याच घराण्याशाहीने नेता घेऊन जा.
मामा तुम्ही.